भारताच्या इतिहासातील सर्वात मोठा बँक घोटाळा. तब्बल तेरा हजार कोटीचा घोटाळा करून दोन मावस भावांनी पंजाब नॅशनल बँकेला चुना लावला व एवढं करूनही विदेशात आरामात राहत होते. हे आहेत nirav modi आणि mehul choksi. यांचा भारतात आणि विदेशात हिऱ्यांचा मोठा व्यवसाय होता. याच व्यवसायाच्या नावाने दोन हजार चौदा मध्ये कर्ज घेतले, पण यांना हे कर्ज घेऊन भारतातून पळ काढायचा होता आणि नेमकं हे केलंही तसेच. या दोघांनीही बँकेतील दोन मोठ्या अधिकाऱ्याला हाताशी घेऊन हा षडयंत्र रचला व विदेशात जाऊन लपले. दोन हजार सतरा पर्यंत या घोटाळ्याची माहिती कुणालाही नव्हती, पण यांच्या छोट्याशा चुकीमुळे हे सर्व प्रकरण उघडकीस आले. घोटाळा उघडकीस आल्याने हे विदेशात जाऊन लपले, मात्र त्यांना भारतात आणायला विदेशातून परवानगी घ्यावी लागत आहे. नुकतेच मेहुल चोक्सीला भारतात आणायची परवानगी मिळाली. दोघेही लवकरच भारतात येणार आहेत. पण हे नेमके प्रकरण आहे काय, कुठल्या एका चुकीमुळे सर्व प्रकरण उघडकीस आले व घोटाळा झाला कसा, याविषयी सविस्तर जाणून घेऊ. नमस्कार, मी पंकज, आपण बघता Bol Bhai. मेहुल चोक्सीचा जन्म पाच मे एकोणीसशे एकोणसाठ रोजी मुंबईत झाला. याचे वडील प्रसिद्ध हिरे व्यापारी होते. गीतांजली जेम्स नावाची हिऱ्याची कंपनी चालवत होते. त्याच व्यवसायाला मेहुल चोक्सीने पुढे चालवला. पण मेहुल चोक्सीने या व्यवसायाला मोठं केलं व भारतात चार हजार दुकाने उभे केली. हा गुजराती असून व्यवसाय करता मुंबईला राहत होता. nirav modi याचा हिऱ्याचा मोठा व्यवसाय होता. याचा जन्म चार फेब्रुवारी एकोणीसशे एकाहत्तर रोजी झाला. तो लंडन आणि न्यूयॉर्कमध्ये ज्वेलरी डिझायनर म्हणून प्रसिद्ध होता. त्याची कंपनी फायर स्टार डायमंड्स खूप मोठी होती. प्रियंका चोप्रा, दीपिका पादुकोण यांना ज्वेलरी डिझाईन करायचा. त्याच्या दुकानामध्ये लाखो रुपयाचे हिरे विकले जायचे. नीरव हा एकेकाळी डायमंड किंग होता, पण तो आता फरार गुन्हेगार आहे. नीरव आणि मेहुल हे दोघांचाही व्यवसाय एकच असल्याने व दोघे मावस भाऊ असल्याने यांचे एकत्र उठणे बसणे, चर्चा करणे सुरू होते. दोघे मिळून हिरे प्रदेशात आयात निर्यात करत होते. दोघांनाही हिऱ्याचा व्यवसाय विदेशात मोठं करायचं होतं. त्याकरता यांना पैशाची गरज होती. यांनी प्रथम भारतीय बँकेतील कर्ज मिळवण्याकरिता प्रयत्न केला, पण त्यांना कर्ज घेऊन बँकेला चुना लावायचा होता. परंतु भारतीय बँका यांना कर्ज देण्यास तयार नव्हते. मग या दोघांनीही विदेशातून कर्ज घेण्याचा प्लॅन तयार केला. विदेशातील बँका यांना कर्ज देण्यास तयार झाले, परंतु याकरता त्यांनी भारतातील राष्ट्रीयकृत बँकेतून एलओयू लेटर आणण्यास सांगितले. एलओयू लेटर म्हणजे लेटर ऑफ अंडरटेकिंग. याचाच अर्थ यांनी कर्ज परत न केल्यास बँक परत करेल असे त्या पत्रात बँक हमीपत्र लिहून देते. याकरिता या दोघांनीही मुंबई येथील पंजाब नॅशनल बँक गाठली आणि या बँकेतील दोन कर्मचाऱ्यांना हाताशी घेऊन मोठा स्कॅम केला. पंजाब नॅशनल बँकेचा स्विफ्ट नावाचा स्वतःचा सॉफ्टवेअर आहे. या सॉफ्टवेअरमधून परदेशातील बँकेचे सर्व आर्थिक व पत्रव्यवहार केले जातो व येथूनच पूर्ण माहिती बँकेच्या मुख्य सॉफ्टवेअरला ट्रान्सफर होते. मात्र त्यावेळी स्विफ्ट सॉफ्टवेअर बँकेच्या मुख्य सॉफ्टवेअरशी जोडला नव्हता. याचाच फायदा या दोघांनी घेतला. याकरता यांनी गोकुळनाथ शेट्टी बँकेचा डेप्युटी मॅनेजर, जो एलओयू मंजूर करणारा मुख्य कर्मचारी होता, व मनोज खरात हा बँकेत सिनियर मॅनेजर होता, जो स्विफ्ट सिस्टम हँडल करायचा, म्हणजे एलओयू पत्राची माहिती पाठवत होता. या दोघांनाही nirav modi व मेहुल चोक्सीने हाताशी घेऊन मोठा घोटाळा केला.
मग या चौघांनी मिळून मोठा प्लॅन तयार केला. नीरव मोदीच्या कंपन्यासाठी फाय स्टार डायमंड आणि स्टेला डायमंड सारख्या फर्मसाठी सत्तर ते ऐंशी एलओयू लेटर्स जारी केले. यातून हाँगकाँग मॅरिसच्या बँकेना एलओयू लेटर पाठवून या बँकेकडून कर्ज घेतले. मेहुल चोक्सीच्या कंपन्यासाठी गीतांजली जेम्स आणि जेम्स डायमंड एक्सपोर्ट सारख्या फर्मसाठी सत्तर ते ऐंशी एलओयू लेटर्स पाठवले आणि यांनी परदेशातून मोठ्या प्रमाणात कर्ज घेतले. हे एलओयू लेटर तीन महिन्याकरता असते, म्हणजेच तीन महिन्यात कर्ज परतफेड करायचे असते. पण तीन महिने होण्यापूर्वीच nirav modi आणि mehul choksi एलओयू पत्राची मुदत वाढवत होते. ज्यांच्या बँकेत नियमित व्यवहार होत असतो त्यांना पत्र वाढवता येतो. हे सर्व स्विफ्ट सॉफ्टवेअरमधून होत होते, म्हणजे स्विफ्टमधून कर्ज घेतलेल्या बँकेना पत्र व मेसेज जात होते, पण याची रेकॉर्ड मुख्य रेकॉर्डमध्ये सेव्ह होत नव्हते. दरवर्षी ऑडिट होत होते, परंतु या पत्राची नोंद मुख्य रेकॉर्डमध्ये होत नसल्याने ऑडिटमध्ये नोंद घेतली जात नव्हते. तसेच बँकेतील दोन मुख्य कर्मचारी मेहुल आणि नीरवच्या बाजूने असल्याने सर्व सेटल केले जात होते. एकूण तेरा हजार कोटीचे कर्ज घेतले, त्यामधून नीरव सात हजार कोटी व मेहुल सहा हजार कोटीचा घोटाळा केल्याचा बँकेचा आरोप आहे. या बँकेतून दुसऱ्या बँकेत पैसे फिरवत असल्याने परदेशातील बँकेंना हिऱ्याचा व्यवसाय सुरू असल्यासारखे वाटत होते. हा सर्व घोळ दोन हजार चौदा पासून दोन हजार सतरा पर्यंत सुरू होता. हा सर्व घोटाळा तीन वर्ष कसे बसे लपवण्यात आले. दोन हजार अठरा मध्ये एक छोटीशी चूक झाली आणि या छोट्या चुकीमुळे सर्व समोर आलं. नीरव मोदीच्या कंपनीने नवीन कर्ज घेण्याकरता एलओयू साठी पंजाब बँकेकडे अर्ज केला. हे नेहमीप्रमाणेच मुंबईच्या ब्रँडी हाऊस शाखेत घडलं. बँकेच्या नवीन नियमानुसार आता एलओयू साठी काही रक्कम बँकेत ठेवावी लागते, परंतु नीरवच्या टीमने म्हटलं, आम्हाला बिना मर्जिंग एलओयू लेटर मिळालं होतं. त्यावेळी बँकेत नवीन अधिकारी कर्मचारी आले होते, त्यांना हे ऐकून शंका आली. शंका आल्याने बँकेच्या अधिकाऱ्यांनी आतील विभागात तपास सुरू केला. त्यांना आधीच्या एलओयूची रेकॉर्ड तपासायची होती. त्यांनाच धक्का बसला, कारण बँकेच्या मुख्य कॉम्प्युटर सिस्टममध्ये कोणताही रेकॉर्ड सेव्ह नव्हता. एलओयू जारी झाले होते, पण ते रेकॉर्ड केले गेले नव्हते, कारण एलओयू जारी करण्यासाठी वापरलेलं स्विफ्ट सॉफ्टवेअर बँकेच्या मुख्य सिस्टमशी जोडलं नव्हतं. म्हणजेच एलओयूची माहिती मुख्य सिस्टमपर्यंत पोहोचलीच नव्हती, फक्त स्विफ्ट रेकॉर्डमध्ये सेव्ह होतं. तपासात एकशे पासष्ट एलओयू आणि अठ्ठावन्न फॉरेन लेटर्स ऑफ क्रेडिटची माहिती समोर आली. हे सगळं नीरव आणि चोक्सीच्या कंपन्यासाठी होतं. बँकेने ताबडतोब सीबीआयकडे तक्रार दाखल केली. सीबीआयने तपास सुरू केला आणि दोन फेब्रुवारी दोन हजार अठरा रोजी पहिली एफ I R नोंदवली. ही बातमी माध्यमापर्यंत पोहोचली आणि देशालाच धक्का बसला, कारण हा भारतातील सर्वात मोठा बँक घोटाळा होता. दोघे कर्मचारी आता सीबीआय कस्टडीत आहेत, पण nirav modi आणि मेहुल चोक्सीने भारतातून पळ काढला. अटक होईल हे लक्षात घेता नीरव आणि मेहुलने सात जानेवारी दोन हजार अठरा रोजी दोघेही भारत सोडले. nirav modi थेट युनायटेड किंगडमला पोहोचला. तिथे लंडनमध्ये लक्झरी फ्लॅट्स आणि दुकाने होती. मार्च दोन हजार अठरा मध्ये सीबीआयने नॉन बेलेबल वॉरंट जारी केलं. इंटरपोल रेड नोटीस दिली. वीस मार्च दोन हजार एकोणवीस रोजी लंडनच्या त्याच्या फ्लॅट्सवर युके पोलिसांनी अटक केली. सध्या तो लंडनच्या तुरुंगात आहे.
भारतात परत न येण्याकरता तेथील कोर्टात लढत आहे. परंतु युके सरकारने त्याला भारताला सोपवण्यास तयार झाले आहे. mehul choksi नोव्हेंबर दोन हजार सतरामध्येच अँटिगुआ आणि बर्मुडा बेटावर नागरिकत्वाकरिता बॉय इन्व्हेस्टमेंट प्रोग्राम अंतर्गत अर्ज केला. एक लाख डॉलर देऊन नागरिकत्व घेतले. मार्च दोन हजार अठरामध्ये इंटरपोल रेड नोटीस काढली. त्यामुळे मे दोन हजार एकवीस मध्ये अँटिगुआ येथून गायब झाला. परंतु त्याने स्वतःला अपहरण केल्याचा बनावट प्लॅन तयार केला होता व डोमिनिका येथे पोहोचला. डोमिनिका कोर्टाने त्याला मेडिकल लीव्ह देऊन अँटिगुआ पाठवलं. अँटिगुआने त्याचं नागरिकत्व रद्द करण्याचा प्रयत्न केला, पण तिथे वेगवेगळे कारण सांगून तो तिथे थांबला. दोन हजार चौदा मध्ये कर्करोगाच्या उपचारासाठी बेल्जियमच्या शहरात गेला. तिथे नीरव मोदीची डायमंड कंपनी असल्याने तिथे राहण्यास त्याला सोपं गेलं. भारताच्या प्रत्यार्पण विनंतीनुसार एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये बेल्जियम पोलिसांनी अटक केली. चोक्सीने सांगितले की भारतात माझा छळ होईल, मी आजारी आहे. भारताने सांगितले मुंबईच्या तुरुंगात चांगली खोली देऊ, टीव्ही देऊ, डॉक्टर देऊ, चांगली सोय देऊ. वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी बेल्जियम कोर्टाने प्रत्यार्पण मंजूर केले. mehul choksi लवकरच भारतात परत येईल. परंतु पंजाब बँकेने एलओयू पत्र दिल्याने त्या बँका पंजाब बँकेकडून कर्ज वसूल करायला बँकेत आले. त्यामुळे त्याचे कर्ज पंजाब बँकेला द्यावं लागलं. आतापर्यंत पंजाब बँकेने सहा हजार चारशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये परत केले आहेत व ईडीने दोघांच्या दोन हजार पाचशे सहासष्ट कोटीची मालमत्ता जप्त केली. नीरव आणि मेहुलवर वेगवेगळ्या कलमांतर्गत गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. दोघांनाही मुंबईच्या कोर्टात उभे करून पुढील कार्यवाही पूर्ण केल्या जाईल. यांना कुठली शिक्षा द्यावी हे कोर्ट ठरवेलच. पण आपल्याला या घोटाळ्याविषयी काय वाटतो ते कमेंट्स करून नक्की सांगा. धन्यवाद.